नमस्कार, Jyoti Paripurna रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल घरच्या घरी दही घालून फ्लॉवर बटाट्याची भाजी. तुम्ही एकदा अशा प्रकारची फ्लॉवर बटाट्याची भाजी बनवाल तर तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यामुळे माझ्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. फ्लॉवर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो फ्लॉवर घेऊन त्याचे मी मीडियम साईजचे पीसेस करून घेतलेत. एका टोपामध्ये गरम पाणी घेऊन त्यामध्ये मी हे सर्व पीसेस घालून घेतले. यामध्ये वरून आता मी 1 चमचा मीठ घालून घेते. चमच्याच्या सहाय्याने मीठ चांगलं विरघळून घेतले. गरम पाणी आणि मिठामुळे जर का यामध्ये बारीक कीड अशी राहिली असेल तर ती सुद्धा यामध्ये मरून जाईल. हे फ्लॉवर पाण्यामध्ये 10 मिनिटे तसेच ठेवून देऊया. इथे मी 2 बटाटे साली काढून घेतलेत. 10 मिनिटानंतर हा फ्लॉवर 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. जर का तुम्हाला बटाट्यांच्या साली नसेल काढायच्या तर तुम्ही बटाटे सालीसकटसुद्धा घेऊ शकता. इथे आता मी फ्लॉवर आणि बटाटा शालो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी गॅसच्या मिडियम फ्लेमवर कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तेल घातले. आता या तेलामध्ये सुरुवातीला मी फ्लॉवर हा शालो फ्राय करून घेते. फ्लॉवरचा कलर थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा फ्लॉवर या तेलात थोडा वेळ परतत राहायचा आहे. जर का रेस्टॉरंट स्टाईल भाजी हवी असेल तर तुम्हाला हा फ्लॉवर आणि बटाटा हा फ्राय करूनच घ्यायचा आहे. फ्राय केलेला फ्लॉवर आणि बटाट्याला छान अशी टेस्ट येते. असा हा थोडासा कलर चेंज झाल्यावर आपण हे फ्लॉवर इथे काढून घेऊया. आता या कढईमध्ये जे काही तेल उरले त्या तेलातच आपण बटाटा फ्राय करून घेणार आहोत. तर आता बटाटेसुद्धा यामध्ये आपण शॅलो फ्राय करून घेऊया. या बटाट्यांचा सुद्धा कलर थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच हा बटाटा फ्राय करत राहायचा आहे. तुम्ही इथे फ्लॉवर आणि बटाटा डीप फ्रायसुद्धा करू शकता. या बटाट्यांचा सुद्धा कलर थोडासा चेंज व्हायला लागला आहे. हे सर्व बटाटेसुद्धा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे सर्व बटाटे काढून झाल्यावर आपण यामध्ये आता पुन्हा 1 चमचा तेल घालणार आहोत. तेल थोडेसे गरम झाल्यावर 2 तेजपत्ता घालून 1 लहान चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये 1 लहान चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरंही छान असं फुललं की पाव चमचा हिंग घालून 4 ते 5 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घालायच्या आहेत. मिरच्या तेलात थोडा वेळ परतल्या की यामध्ये बारीक चिरलेले 2 कांदे घालून घ्यायचे आहेत. कांदासुद्धा या तेलामध्ये थोडा वेळ परतत राहायचे आहे. कांदा तेलामध्ये चांगला मऊ होईपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. कांदा इथे छान असा मऊसूद झाल्यावर यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत ही पेस्ट या कांद्यामध्ये थोडा वेळ परतत राहायची आहे. आता काही सुके मसाले यामध्ये ॲड करूयात. यामध्ये आता मी 1 चमचा धने पावडर घेऊन अर्धा चमचा जिरे पावडर घेतले. त्याचबरोबर 1 चमचा रेड चिली पावडर घालून 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घातली. हे मसालेसुद्धा या कांद्यामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचे. मिक्सरला फिरून घेतलेले 2 टोमॅटो ते आता मी यामध्ये ॲड करते. टोमॅटो यामध्ये चांगले शिजून या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत हे परतत राहायचे.
तर तुम्ही इथे बघू शकता टोमॅटो इथे छानपैकी शिजलेले आहेत. त्याचबरोबर मसालासुद्धा चांगला भाजून त्यातले तेलसुद्धा सेपरेट वेगळे व्हायला लागले. आता इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो करून घ्यायची आहे. आता यामध्ये 3 चमचे मी फेटलेलं दही घालून घेते. यामध्ये दही घालताना पाणी न घालता हे घट्ट दही चांगलं फेटून घ्यायचे आणि मगच यामध्ये घालायचे, नाहीतर दही हे फाटू शकतं. आणि गॅसची फ्लेम ही स्लो ठेवूनच घालायचे. तर तुम्ही इथे बघू शकता दही इथे न फाटता छान असं मसाल्यांमध्ये मिक्स झालं आहे. दही इथे आंबट न घेता गोडसर घ्यायचे. त्याच दह्याच्या वाटीमध्ये मी थोडेसे पाणी घेऊन ते यामध्ये ॲड करते. ग्रेव्ही जरा घट्ट असल्याने मी अजून थोडंसं यामध्ये पाणी घालते. जर का भाजी सुकी हवी असेल तर पाणी यामध्ये कमी ॲड करायचे. वरून इथे मी मीठ घालून घेते. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचे. हे सर्व आता चांगलं मिक्स करून याला आता चांगली उकळी येऊन देऊया. आता इथे मी शालो फ्राय करून घेतलेले बटाटा आणि फ्लावर यामध्ये घालून घेते. बटाटा आणि फ्लावरसुद्धा यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यावर वरून आता पाव चमचा गरम मसाला घालून 1 चमचा कसुरी मेथी चांगली क्रश करून घालायची आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे सर्व चांगलं मिक्स केल्यावर यावर झाकण ठेवून 5 मिनिटभर तरी तसंच ठेवायचं आहे. आता यावरील झाकण काढून आता आपण बघूया. तर इथे मस्त झणझणीत अशी फ्लॉवर बटाटा भाजी बनवून तयार झाली आहे. भाजी इथे आता मी सर्व करून घेते. अशाच काही छान अशा रेसिपींसाठी पाहत राहा Jyoti Paripurna recipe.